त्यांनी जर ठरवलं की अख्ख्या गावावरती हे आमची वक्फची प्रॉपर्टी आहे, तर त्याला चॅलेंज करायला कोर्ट नव्हतं, त्याला हायकोर्टात जाऊ शकत नव्हतो आपण, सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकत नव्हतो. औरंग्या मेला 1707 ला, बघा विचार करा, औरंग्या मेला 1707 ला. औरंग्या मेल्याच्या नंतर अखंड हिंदुस्थान मराठ्यांच्या ताब्यात होतं 1818 पर्यंत. 1818 पर्यंत सगळा कर गोळा करायचं काम हे मराठे करत होते अखंड हिंदुस्थानामध्ये. 1707 ते 1818, 1818 नंतर इंग्रज आले. 1947 पर्यंत वक्फ कायदा नव्हता. हे कुणाचं पाप आहे बघा. 1947 ला भारत स्वतंत्र झाला आणि हा कायदा आला आणि या कायद्यानं संसदेवरती सुद्धा ही आमची आहे असा दावा केला होता. बाकी तर सोडून द्या तुम्ही, संसदेवरती त्यांनी एक काळ दावा केला होता, ही आमची प्रॉपर्टी आहे. अरे पुणे जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी राजे यांची गडी इंदापूरमध्ये आणि त्या गडीवरती सुद्धा वक्फ बोर्डाच्या ताब्यामध्ये 2017 ला गेलंय, ती गडी वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे. अख्ख्या जिहादींनी येडलंय, तिथं दारू विक्री होते, तिथं 2 नंबरचा धंदा होतोय. मागच्या 8 दिवसापूर्वी तिथले सगळे हिंदू कार्यकर्ते एकत्रित आले, रस्ता अडवला, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आणि फोन करून सांगितलं तात्काळ सगळं तिथलं अतिक्रमण काढून टाका, सगळं अतिक्रमण काढून टाका. अरे मुळशी पॅटर्न पिक्चर मधलं या MAHARASHTRA ला कळाला, तो विषय वेगळा आहे. पण आता या शेखच्या बाबतीमध्ये मुळशी पॅटर्न असा झाला पाहिजे की अखंड देशानं त्याची दखल घेतली पाहिजे. हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये, हिंदू मंदिरांच्या बाबतीमध्ये, हिंदू देवदेवतांच्या बाबतीमध्ये जर कोणी असं घाणेरडं कृत्य करण्याचा काम केला तर तो मुळशी पॅटर्न अखंड देशभर गाजला पाहिजे. गाजला पाहिजे की नाही गाजला पाहिजे सांगा?
हिंदू धर्म की.
अरे आपण एक होऊया. आता महाराजांनी सांगितलं की सर्व धर्मांना समान लोक नियंत्रण कायदा आला पाहिजे. माझं तर म्हणणं असं आहे, नुसतं मुसलमानांच्या साठीच आता कायदा आणण्याची आवश्यकता आहे. हम दो हमारे दो मुळे आपण तिथं आता गणितातच नाही. तिथं 4 पोरं असणारे कोण कोण आहे हात वर करा. आहेत का? 5 असणारे करा, 3 असणारे करा, 1 2 आणि 3 आहे. ते पण 2005 पूर्वीची दिसते त्यांची. 2 आहेत असे किती करा?
एकच आहे असं किती करा बघा. हम दो हमारे दो सरकारनं जो निर्णय घेतला, आम्हाला वाटलं की हे धर्मग्रंथातलं मुख्यच वाक्य आहे आणि त्याचं इतकं तंतोतंत पालन झालेलं आहे. त्यामुळं आता ह्या शेखला 8 भाऊ आहेत. मला हे जाऊ दे ना, अरे भडव्या घरात तुला खायला नाही आणि त्याला वाटतं की जन्नत मध्ये गेल्यानंतर 70 अप्सरा मिळते, ह्या वृत्तीनं हे करतोय. हा, त्याला सांगितलं जात आहे ना, तू हे जर काम हिंदूंच्या विरोधामध्ये केलं तर तुला जन्नत मध्ये गेल्यानंतर 70 अप्सरा मिळणार आहे. 70 अप्सरा राहते इथं तुला घरात टमाटो आहे का तुझ्या, बटाटा आहे का? पाकिस्तान विषयी प्रेम आहे तुमचं. पाकिस्तानात 300 रुपये किलो बटाटा आहे, 400 रुपये किलो कांदा आहे. युट्यूब वरती सर्च करून बघा, तिथली लोक म्हणतायत की भारतासारखा देश आम्हाला पाहिजे. मुसलमान लोक बोलतायत, तिथली लोक म्हणतायत नरेंद्र मोदी साहेबांसारखा पंतप्रधान पाहिजे. मी म्हणत नाही, तुम्ही गेल्यानंतर युट्यूब वरती सर्च करा. जर पाकिस्तान मधल्या मुसलमानांना कळतंय, बलुचिस्तानची जी पंतप्रधान आहे त्यांची तुम्ही मुलाखत ऐका गेल्यानंतर, त्या काय म्हणतात, त्या मुस्लिम आहेत, त्या म्हणतायत भारत मा आहे. कोण म्हणताय? बलुचिस्तानच्या मुस्लिम पंतप्रधान की भारत मा आहे. इथल्या मुसलमानांना ते सांगते की तुम्ही नशिबवान आहात की तुम्ही भारतामध्ये राहताय. आणि इथल्याला किडा उठतोय असा, पाकिस्तान हरलं का ह्याचा बाप मेल्यासारखा ह्यो काहीतरी कुरघोड्या करतोय. पाकिस्तान हरल्यानंतर, पाकिस्तान जिंकलं तर ह्याचा किडा वळवळतोय, ह्यो लगेच फटाकडा लावतोय चौकात आणून.